हाय गाईज, सो आज आपला टॉपिक काय आहे? एमबीबीएस गव्हर्नमेंटच्या कॉलेजबद्दल आपण डिस्कस करत आहोत, कॅटेगरी वाईज आणि कॉलेज वाईज. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत? एकतीस नंबर कॉलेज ते पस्तीस नंबर कॉलेजपर्यंत आपण आज डिस्कस करणार आहोत. या पाच कॉलेजचा कट ऑफ काय आलेला आहे पहिल्या राऊंडसाठी कॅटेगरी वाईज आणि कॉलेज वाईज. यानंतर या पाच कॉलेजसाठी सेकंड राऊंडचा कट ऑफ किती मार्काने खाली येईल एमबीबीएस साठी गव्हर्नमेंटला, आपण ते देखील पाहणार आहोत. आलं लक्षात? आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाच कॉलेज डिस्कस करणार आहोत. ओके, आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? एमबीबीएस गव्हर्नमेंट दोन हजार पंचवीसच्या कट ऑफ बद्दल डिस्कस करत आहोत, सर्व कॉलेजेस बद्दल. ओके, कॅटेगरी वाईज आणि कॉलेज वाईज आपण कट ऑफ पाहत आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कॉलेज नंबर एकतीस ते पस्तीस नंबरचे कॉलेज आपण चेक करणार आहोत. एकतीस ते पस्तीस या पाच कॉलेजचा आपण कट ऑफ पाहणार आहोत. मी तुम्हाला लिस्ट देखील अगोदर पाठवेल आणि यानंतर कट ऑफ तुम्हाला शेअर करेल. ओके, यानंतर सेकंड राऊंडचा कट ऑफ किती मार्काने डाऊन होईल आपण हे देखील थोडक्यात पाहणार आहोत या पाच कॉलेजसाठी. आलं लक्षात? जेणेकरून तुम्हाला सेकंड राऊंडला ऑप्शन फॉर्म भरायला सोपं जाईल. आलं लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज, आज आपला टॉपिक काय आहे? एमबीबीएस गव्हर्नमेंट फर्स्ट राऊंडचा कट ऑफ आपण पाहत आहोत दोन हजार पंचवीसचा कॅटेगरी वाईज आणि कॉलेज वाईज. आजच्या कॉलेजेस किती आहेत? एकतीस. कॉलेज नंबर एकतीस ते पस्तीस पर्यंत आपले आजचे कॉलेजेस आहेत. तीस पर्यंत कॉलेजेस आपण डिस्कस केलेले आहेत. आलं लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज, आजचं एकतीस नंबरचं कॉलेज आहे, बारा एक्केचाळीस कॉलेजचा कोड आहे आणि गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज जे की चंद्रपूरचं कॉलेज आहे, या कॉलेजबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. ओके, सो गाईज, ओपन साठी पाचशे एकवीस हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा पाचशे चोवीस एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर एस सी कॅटेगरी चारशे एकोणपन्नास हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा चारशे अठ्ठेचाळीस एवढा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर एस टी कॅटेगरी तीनशे अठ्ठावन्न हा मुलांसाठी कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा तीनशे शहात्तर एवढा कट ऑफ आलेला आहे. ओके, व्हीजे कॅटेगरी चारशे अठ्ठ्याऐंशी हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा चारशे एकोणनव्वद एवढा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर एन टी वन कॅटेगरी चारशे शहात्तर हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा चारशे एक्क्याऐंशी एवढा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर एन टी टू पाचशे दहा हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा पाचशे पाच एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर एन टी थ्री पाचशे एकोणीस हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे, पाचशे बारा हा मुलींचा कट ऑफ आलेला आहे. ओबीसी ऑब्लिक एसबीसी पाचशे चौदा हा मुलांसाठी कट ऑफ आलेला आहे पहिल्या राऊंडचा आणि पाचशे तेरा हा मुलींचा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर एसईबीसी पाचशे अकरा हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा पाचशे दहा एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर ईडब्ल्यूएस कॅटेगरी चारशे शहाण्णव हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा चारशे सत्त्याण्णव एवढा कट ऑफ आलेला आहे. आलं लक्षात? आपण एमबीबीएस गव्हर्नमेंट पहिल्या राऊंडचा कट ऑफ पाहिलेला आहे, ते देखील चंद्रपूरच्या कॉलेजचा. ओके, यानंतर बत्तीस नंबरचं कॉलेज आहे, अकरा एकावन्न कॉलेजचा कोड आहे, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नंदुरबारचा आहे. या नंदुरबारच्या कॉलेजबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. पहिल्या राऊंडला गव्हर्नमेंटचा कट ऑफ काय आलेला आहे category wise. Okay, so guys ओपनसाठी मुलांचा कट ऑफ पाचशे सोळा आलेला आहे आणि मुलींचा पाचशे सतरा एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर एस सी कॅटेगरी चारशे छत्तीस हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे, चारशे सदतीस हा मुलींचा कट ऑफ आलेला आहे. यानंतर एस टी कॅटेगरी तीनशे अठ्ठेचाळीस हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा देखील सेम तीनशे अठ्ठेचाळीस एवढा कट ऑफ आलेला आहे. थोडासा एस एम एल मध्ये फरक राहील. यानंतर व्हीजे कॅटेगरी चारशे ऐंशी मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि चारशे अठ्ठ्याहत्तर हा मुलींचा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर एन टी वन चारशे एकोणसाठ हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा चारशे छप्पन एवढा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर एन टी टू पाचशे आठ हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा पाचशे पाच एवढा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर एन टी थ्री पाचशे बारा हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा पाचशे दहा एवढा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर ओबीसी ऑब्लिक एसबीसी पाचशे नऊ हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि पाचशे नऊ हा मुलींचा देखील कट ऑफ आलेला आहे. फक्त एस एम एल मध्ये फरक राहील बरं का. यानंतर एसईबीसी पाचशे सात हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे, चारशे त्र्याण्णव एवढा मुलींचा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर ईडब्ल्यूएस कॅटेगरी चारशे पंच्याण्णव हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा पाचशे सात कट ऑफ आलेला आहे. लक्षात, आपण नंदुरबार गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज बद्दल आता डिस्कस केलेला आहे. ओके, यानंतरचं कॉलेज आहे तेहतीस नंबरचं बारा बेचाळीस कॉलेजचा कोड आहे, जीजीएमसी गोंदियाचं कॉलेज आहे ज्याचा कट ऑफ खाली राहतो. लक्षात, आता या कॉलेजचा गव्हर्नमेंटचा पहिल्या राऊंडचा कट ऑफ पहा. सो गाईज, पहिल्या राऊंडचा कट ऑफ मुलांसाठी ओपनचा पाचशे पंधरा आलेला आहे आणि मुलींचा पाचशे सतरा एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर एस सी कॅटेगरी मुलांना या ठिकाणी सीट अलॉट झालेली नाहीये आणि मुलीचा कट ऑफ चारशे अडतीस एवढा केलेला आहे. यानंतर एस टी कॅटेगरी तीनशे पन्नास हा मुलांसाठी कट ऑफ आलेला आहे आणि तीनशे चोपन्न हा मुलींसाठी कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर व्हीजे कॅटेगरी चारशे ऐंशी हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा चारशे सत्याऐंशी एवढा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर एन टी वन चारशे एकसष्ट हा मुलांचा कट ऑफ आहे, मुलींसाठी या ठिकाणी सीट नव्हती. ओके, यानंतर एन टी टू पाचशे सात हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे, पाचशे पाच हा मुलींचा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर एन टी थ्री पाचशे अकरा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा पाचशे आठ एवढा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर ओबीसी ऑब्लिक एसबीसी पाचशे दहा मुलांचा कट ऑफ आहे आणि मुलींचा देखील पाचशे दहा एवढा कट ऑफ आहे. तर या ठिकाणी एस एम एल चा थोडासा फरक आहे. ओके, यानंतर एसईबीसी कॅटेगरी पाचशे सहा मुलांचा कट ऑफ आलेला आहे, पाचशे सात मुलींचा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर ईडब्ल्यूएस कॅटेगरी चारशे ब्याण्णव मुलांचा कट ऑफ आहे आणि चारशे ब्याण्णव मुलींचा कट ऑफ आहे. फक्त थोडासा फरक कशामध्ये आहे, एस एम एल मध्ये. आलं लक्षात, आपण गोंदियाच्या कॉलेजबद्दल डिस्कस केलेलं आहे. ओके, यानंतर चौतीस नंबरचं कॉलेज आहे, तेरा बहात्तर कॉलेजचा कोड आहे, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज जे की जालन्याचं आहे. या कॉलेजचा कट ऑफ आपण आता पाहणार आहोत पहिल्या राऊंडचा गव्हर्नमेंटचा. ओके, तर ओपनच्या मुलांसाठी पाचशे चौदा गव्हर्नमेंटचा पहिल्या राऊंडचा कट ऑफ आलेला आहे, तर मुलींसाठी पाचशे सतरा एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर एस सी कॅटेगरी चारशे चौतीस हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा देखील सेम चारशे चौतीस झाला आहे, फक्त एस एम एलचा फरक राहील. यानंतर एस टी कॅटेगरी तीनशे पंचेचाळीस हा मुलांचा कट ऑफ आहे आणि मुलींचा तीनशे सत्तावन्न एवढा कट ऑफ राहिलेला आहे. यानंतर व्हीजे कॅटेगरी चारशे चौऱ्याऐंशी हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा चारशे एकोणऐंशी एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर एन टी वन चारशे छप्पन हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा चारशे सत्तावन्न एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर एन टी टू पाचशे पाच हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि पाचशे तीन हा मुलींचा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर एन टी थ्री पाचशे तेरा हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे. या ठिकाणी मुलीला सीट नव्हती पहिल्या राऊंडला भेटलेली. ओके, यानंतर ओबीसी ऑब्लिक एसबीसी पाचशे आठ मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा सेम पाचशे आठ कट ऑफ आलेला आहे, फक्त एस एम एल मध्ये फरक राहील. ओके, यानंतर एसीबीसी पाचशे आठ मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा पाचशे सात एवढा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर ईडब्ल्यूएस कॅटेगरी चारशे पंच्याण्णव हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा चारशे शहाण्णव एवढा कट ऑफ आलेला आहे. आलं लक्षात? आपण कोणत्या कॉलेजबद्दल डिस्कस केलेला आहे? जालन्याच्या कॉलेजबद्दल आपण डिस्कस केलेला आहे. ओके, यानंतर आजच्या डेटमधलं पस्तीस नंबरचं कॉलेज म्हणजे शेवटचं कॉलेज तेरा एकाहत्तर कॉलेजचा कोड आहे, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज जे की हिंगोलीचं कॉलेज आहे. या कॉलेजबद्दल आपण डिस्कस करणार आहोत पहिल्या राऊंडचा गव्हर्नमेंटचा cut off. Okay, so guys ओपनसाठी पाचशे दहा मुलांचा कट ऑफ आलेला आहे, मुलींचा पाचशे अकरा एवढा कट ऑफ आलेला आहे. एस सी कॅटेगरी मुलांचा कट ऑफ चारशे तेहतीस आलेला आहे आणि चारशे पस्तीस हा मुलींचा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर एस टी कॅटेगरी तीनशे त्रेचाळीस हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा देखील तीनशे त्रेचाळीस आहे, फक्त एस एम एल मध्ये थोडासा फरक राहील. यानंतर व्हीजे कॅटेगरी चारशे एकोणऐंशी हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा चारशे त्र्याहत्तर एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर एन टी वन कॅटेगरी चारशे बावन्न हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा चारशे एकोणपन्नास एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर एन टी टू पाचशे तीन हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा पाचशे दोन एवढा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर एन टी थ्री पाचशे नऊ हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे. या ठिकाणी एन टी थ्रीच्या मुलींना जागा नव्हती. ओके, यानंतर ओबीसी ऑब्लिक एसबीसी पाचशे सहा मुलांचा कट ऑफ आहे आणि पाचशे सहा मुलींचा कट ऑफ आहे. एस एम एल मध्ये थोडासा फरक राहील. ओके, यानंतर एसईबीसी पाचशे सात मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा पाचशे सहा एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर ईडब्ल्यूएस कॅटेगरी चारशे नव्वद हा मुलांचा कट ऑफ आहे आणि चारशे एक्क्याण्णव हा मुलींचा कट ऑफ आहे. आलं लक्षात? आपण आता हिंगोलीच्या कॉलेजचा कट ऑफ पाहिलेला आहे. आलं लक्षात? एक नोट आहे शेवटची, मी तुम्हाला ते शेअर करतो. सो काही सेकंड राऊंडचा कट ऑफ या पाच कॉलेजेससाठी साधारणतः दोन ते पाच मार्कांनी मायनस होईल, दोन ते पाच मार्कांनी मायनस होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय डिस्कस केलेलं आहे, एमबीबीएस गव्हर्नमेंट पहिल्या राऊंडचा कट ऑफ कॅटेगरी वाईज आणि कॉलेज वाईज आपण पाहिलेला आहे. आणि आज कॉलेजची नंबर्स काय होते, एकतीस ते पस्तीस. आलं लक्षात? यामध्ये जर तुम्हाला काही विचारायचं असेल, मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून माझ्यासोबत डिस्कस करू शकतात. आणि कमेंटमध्ये विचारायचं असेल तर सर्व इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करा. तुमचे category rank, S M L rank, तुमचा स्कोर, तुम्हाला काय करायचं आहे त्यानुसार मी तुम्हाला सांगेल तुम्हाला वेट करायचं आहे का नाही. ओके, या व्यतिरिक्त काय विचारायचं असेल मला कॉल करा. Bye guys.